छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील बालानगर येथे नुकतीच मराठा कुणबी आरक्षण शासनाने मिळवून दिल्यामुळे बालानगर येथे मराठ्यांसह सर्व समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत जय भवानी जय शिवाजी, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील जिंदाबाद या जयघोषाने बालानगर दुमदुमून गेले. मराठा कुणबी आरक्षण जाहीर झाल्यामुळे जल्लोष मोठ्या उत्सवाने साजरा केला. बालानगर येथील सर्व जाती धर्माचे समाजाचे नागरिक सहभागी झाले होते. मराठा समाजाला शासनाने मराठा कुणबी जातीचे आरक्षण जाहीर केल्यामुळे बालानगर येथील मनोज जरांगे पाटील यांचे हमशकल मिनी डुप्लिकेट रामेश्वर घोंगडे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलन उपोषणास सक्रिय पाठिंबा रामेश्वर पालाजी घोंगडे हे मुद्दाम बालानगर येथील मिरवणुकीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांसह विजय मिरवणुकीमध्ये हजर होते. या कार्यक्रमाचं आयोजन पैठण तालुका मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी मराठा कुणबी आरक्षण जाहीर झाल्यामुळे आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास ढोल ताशा लेझिम फटाक्यांच्या आतिषबाजीने बालानगर दुमदुमून गेले. रामेश्वर घोंगडे यांचे बालानगर तालुका पैठण जन्मभूमी मनोज जरांगे पाटील यांचे हमशकल मिनी डुप्लिकेट जन्मभूमीच्या महिलांनी औक्षण केले. मराठा महासंघाच्या मराठा, मुस्लिम, धनगर आणि परिसरातील सर्व समाजाच्या महिला पुरुष यांची रामेश्वर धोंगडे यांची गळाभेट घेतली आहे. यावेळी मराठा आरक्षण मिळवून दिल्यामुळे राज्य शासनाने आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे अभिनंदन बालानगर येथील आणि परिसरातील गावकऱ्यांनी केले. विजयी मिरवणुकीमध्ये हजारो नागरिक सहभागी होते. या विजयी मिरवणुकीचे आयोजन पैठण तालुका मराठा महासंघाच्या युवकांनी केलं होतं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद.